नारायणगाव आणि पंचक्रोशीतून आलेल्या तमाम मायबाप रसिक श्रोत्यांना प्रथमतः राष्ट्रपती सुवर्ण पदक विजेत्या तमाशा सम्राज्ञी स्वर्गीय विठाबाई भाऊ नारायणगावकर लोकनाट्य तमाशा मंडळाचा मानाचा मुजरा. रसिक मायबाप हो, आतापर्यंत आपण ऐकली पाहिली ती आमच्या तमाशा मंडळाची मानाची पारंपरिक गणगवळण. आता इथून पुढचा भाग म्हणजेच रंगबाजीचा भाग आणि या रंगबाजीमध्ये आपल्या आवडीची, आपल्या निवडीची सर्वच्या सर्व हिंदी, marathi नवी जुनी गीतं आम्ही आपल्यासमोर सादर करणार आहोत. आणि प्रत्येक गीत हे क्रमबद्ध पद्धतीने एका पाठोपाठ आम्ही आपल्यासमोर सादर करणार आहोत. प्रत्येक गीत एक टप्प्याटप्प्याने आपल्यासमोर सादर करणार असल्यामुळे हे गीत आधी घ्या, ते गीत आधी घ्या अशी कोणतीही फरमाईश या ठिकाणी स्वीकारली जाणार नाही, याची सर्व रसिकांनी नोंद घ्यायची आहे. कार्यक्रम चालू असताना खालून अपशब्द वापरणे किंवा कार्यक्रमामध्ये व्यत्यय निर्माण होईल असं कोणतंही कृत्य आपल्या हातून घडू देऊ नका, हीच आपल्या चरणी नम्र प्रार्थना. तसेच कार्यक्रमाच्या सुरुवातीपासून कार्यक्रमाच्या शेवटपर्यंत आपल्या जोरदार टाळ्यांचा आशीर्वाद आमच्या प्रत्येक गीतासोबत आणि प्रत्येक नृत्यासोबत असू द्या, हीच आपल्या चरणी नम्र प्रार्थना. गावची आणि यात्रा, यात्रेच्या कार्यक्रमाचं नियोजन करायचं आहे, यासाठी माझ्या मित्रांना बोलून घेतो आणि पुढच्या कार्यक्रमाचं नियोजन करतो. ए मधुकर वाघ, ए मधुकर वाघ, राम राम. बाजूला उभं राहायचं.
हा?
जवळ अजिबात उभं राहायचं नाही, अजिबात जवळ यायचं नाही.
अरे झालं काय तुला?
आता तुझ्यासारखा किरकोळ माणूस राहिलो नाही आणि भरपूर पैसा मिळालाय.
मग काय झालं तुला? अरे पैसा काही चोऱ्या केल्या का दरोडा टाकला?
अरे चोऱ्या दरोडे सोड, आणि लॉटरी लागली, लॉटरी.
लॉटरी लॉटरी लागली म्हणून म्हणतो मला बाजूला सरक.
हा हा
लॉटरी तरी किती लागली असेल? 10-5 हजाराची.
10-12 हजार.
मग
अरे 5,05,05,555 रुपयाची लॉटरी लागली.
बापरे, एवढा पैसा भेटला पंजाब.
हा?
अरे बाप, तू एवढ्या पैशाचा काही उपयोग केला का नाही?
सकाळी उठलो की सकाळचा नाश्ता अमेरिकेला,
अरे बापरे, पैसा तेवढा आहे.
दुपारचं जेवण लंडनला,
हा, अरे बापरे, संध्याकाळचं
संध्याकाळचं जपानला,
एवढ्या ठिकाणी लांब लांब जेवणासाठी जाता होय.
हा
आणि राहायला झोपायला कुठं?
नारायणगावच्या एसटी स्टँडवर.
अरे वा, मी म्हणलं काही सांगतो चांगला सांगायला लागला, काही खरंच पैसे भेटले काय?
नाही तुला काही खरं वाटलं काय?
मग काय,
अरे सकाळी स्वप्न पडलं होतं त्याचं सांगतोय.
मग स्वप्नाच्या गोष्टी सांगता काय या ठिकाणी?
नाही तर काय एवढे पैसे मिळाले असते ना झक मारायला आलो असतं का इकडे?
ते बरोबर आहे. काय विषय मानला?
हा अरे गावच्या आणि यात्रेच्या कार्यक्रमाचं नियोजन करायचं आहे.
अरे गावच्या यात्राचं नियोजन करणं म्हणजे साधं नवं.
बर,
अरे गावच्या यात्राचं नियोजन करायचं म्हणलं पहिली गावामध्ये पाण्याची सोय झाली पाहिजे, लाईटची सोय झाली पाहिजे, रस्त्याची सोय झाली पाहिजे.
बरोबर बरोबर बरोबर.
आणि त्याच्यातून एक ज्या गावचा पुढारी चांगला त्याचं गाव चांगलं, ज्या गावचा सरपंच चांगला त्याची पंचायत चांगली, ज्या शेतकऱ्याची बैल जोडी चांगली त्याची शेती चांगली.
काय? बरोबर बरोबर बरोबर.
इतकंच नाही, ज्या शाळेचा मास्तर चांगला त्याचे विद्यार्थी चांगली.
बरोबर.
इतकंच नव्ह न्याय भाई, या तमाशा फळ मालक चांगला त्याचा तमाशा चांगला.
हा बरोबर.
इतकंच नव्ह, ज्याचं नाक चांगलं त्याचा शेंदूर चांगला.
हा एका बुक्कीतच नाक फोडील.
अरे हा सौंदर्य चांगलं, सौंदर्य.
सौंदर्य बोंबल ना मग.
न्यायभाई, अहो दोन मित्र जमल्याच्यानंतर विनोद हा निर्माण होतोय, आहे की नाही?
हा बरोबर. हा
आता गावची यात्रेचं नियोजन करायचं म्हटलं तर आपल्या दोघांचं काही काम आहेत का?
नाही नाही, अजिबात नाही.
त्यासाठी पंच कमिटी निवडली गेली पाहिजे.
बरोबर.
यासाठी आपल्या जीवाचा जीवलग मित्र तो गोरख आंबोरेकरला बोलवून घेऊया.
कोण?
अरे गोरख आंबोरेकर,
ओ गोरख बोरकर, राम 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 राम.
कसं काय मित्रांनो?
एकदम भारी चाललंय, मस्त चाललंय.
अरे तुमच्याकडेच येत होतो चौकातून, म्हणलं तुम्हाला मित्राला भेटावा आणि गावात जावा, कार्यक्रमाचं नियोजन करायचं आहे की नाही?
बर बर बर.
पण चौकात लय मोठी गडबड झाली रे.
काय झालं?
हे गर्दी जमलेली, कुणी कोणतरी बेवडं आलं, दारू पिऊन रस्त्याच्या त्या गटाराच्या साईडला, साईडचं गटार नाही का, त्या गटारात पडलं राव, सगळं घाणीने भरलं.
बर. हा हा. बर बर
यात्रेला येणारे लोक सगळे पाहायचे, हसायचे, निघून जायचे, पण पट्ट्या हसलाच नाही
बर. बघितलं का किती माणूस काय आहे? अख्खं गाव हसत होता पण हा हसला नाही.
सगळं. हा, त्याला कारण आहे, त्या गटारात पडलेला बेवडाच मी होतो.
तू का हसला नाहीस? काय जा कमी प्यायची होती ना.
अरे बाबा थोडीशी टिंगल केली त्याची, म्हणे टिंगल केल्याशिवाय कोणी शिंगल पाहिजे नाही, आहे का नाही?
हा
गावची आली यात्रा, आपण जमलो तीन तिघाड काम बिघाड, आहे का नाही?
बर.
आपला चौथा मित्र प्रताप कुमार नाशिककर.
कोण? बोलून घ्या.
अहो प्रताप कुमार नाशिककर.
राम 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 राम.
राम, काय चाललं मित्रांनो?
एकदम भारी चाललंय, मजेत चाललंय, मस्त चाललंय, झकास चाललंय.
राम राम घालायच्या तरी लायकीचे आहे का तुम्ही?
लायकी काढायची नाही. ए प्रताप गायकवाड, नाही लायकी काढायची नाही.
अरे नालायकातले नालायक तुम्ही.
हा?
राम राम घालायच्या लायकीचे आहे का तुम्ही?
अरे काय केलं आम्ही?
ठेवलं रे एक तरी पोरग गावात तुम्ही व्यवस्थित मला सांगा. सगळे पोरं कोणाला दारूपास, कोणाला गांजापास, गावातलं एक तरी मंदिर तुम्ही व्यवस्थित ठेवलं का? सगळं धुराने काळं करून टाकलं. बरं तुम्ही नालायक झाले तरी तुमच्या सोबत मी सुद्धा नालायक झालो. शेवटी आई बापाने विचार केला, मीटिंग घेतली, मला समोर बसवलं.
हा
हे बघ म्हणे, तुला जर दोनाचे चार जर करायचे असेल तर काहीतरी काम धंदा कर. ह्या नालायकांच्या नादाला लागून तू पण कशाला नालायक होतो? मी पण विचार केला, तिच्या माईला कवटपर्यंत आई बापाच्या जीवावर जगायचं. होते नव्हते कपडे तेवढे बॅग मध्ये भरले आणि सरळ मुंबई गाठली.
मुंबई. बर.
बरं मुंबईला गेलो म्हणजे असं साधं सुद्धा राहिलो नाही. काम धंदा सुरुवात केला, धंदा इतका भारी सुरुवात केली, काय सांगायचं तुम्हाला सांगतो, इतका जोरात धंदा चालला.
हा हा
आज तुमच्या पायाच्या आशीर्वादाने, या मुक्ताईच्या आशीर्वादाने 1500 लोक आज माझ्या हाताखाली काम करतात.
बाबू 1500 लोक.
साधं सुद्धा काम राहिलंय नाही.
गायकवाड गायकवाड, आम्हाला सांगा ना काम धंदा.
तुम्हाला धंदा सांगायबद्दल काय दुमत नाही रे, पण तुम्ही नालायकातले नालायक.
बर बर.
एखाद्या सुशिक्षित बेरोजगार पोरांनी जर एखादी गावात पानटपरी टाकली, त्याच्या माईला त्याच्या बोकांडी तुम्ही दुसरी पानटपरी टाकलीच म्हणायची. हा, धडक्याचं भागत नाही, धडा आपलं बी भागत नाही, बरोबर का नाही? जाऊ द्या, किती केलं तर शेवटी तुम्ही माझ्या जीवाचे जीवलग मित्र, एकत्र बसलो असेल, एकत्र उठलो असेल, एकत्र एकमेकाचा खाल्ला असेल डबा, जेवणाचा डबा खाल्ला का नाही?
काय डबा बोल ना.
धंदा अतिशय सुंदर आहे, तुम्हाला सांगतो, बिगर भांडवली धंदा आहे.
बर, काय करायचं?
हा, सकाळी सकाळी उठायचं, मस्तपैकी देवाचं नामस्मरण करायचं आणि ज्याला बायको आहे त्याने आपापल्या बायकोला आवाज मारायचा.
हा, बर.
आता माझ्या मते तुम्हाला तिघायला बायका आहे का?
आम्हा दोघांना आहेत हॉर्न काय?
तुला आहे? मला वाटलं कोरोनात गेली असेल. आहे ना तुला पण बायको? मस्तपैकी छानपैकी आवाज मारायचा, जेणेकरून बायकोला असं वाटलं पाहिजे का आपला रिकाम टेकडा नवरा कुठेतरी कामाला चालला, बरोबर का नाही?
बर बर. काय आवाज, आवाज कसा द्यायचा?
आवाज द्यायचा सुंदर आवाज द्यायचा.
हा, अग ऐकलं का?
अगं ऐकलं का? हा, जर दोन चार महिन्याची एखादी रिकामी पिशवी गोणी काय असेल तर ती दे.
दे.
ती गोणी घ्यायची, मस्तपैकी जिल्ह्याच्या तालुक्यातल्या एक सुंदरशा मोठ्या खेडेगावात जायचं आणि सेंटर धरून उभं राहायचं.
हा, कोणाचा?
सेंटर, गावचं सेंटर कळतो का?
मग गावाचा बोल ना बाबा.
चौक चौक चौकामध्ये उभं राहायचं, सुंदरपैकी असा छान आवाज द्यायचा, जेणेकरून आपला आवाज लोकांपर्यंत गेला पाहिजे.
हा, चौक. हा, बर.
जितका आवाज तुमचा लोकांपर्यंत पोहोचणार तितका तुमचा धंदा वाढणार. हे बघ वाघ्या, आवाज येताना कसा द्यायचा?
आवाज काय द्यायचा सांग.
खाली पडशील.
हा, कसा?
कसा आवाज द्यायचा? केसावर फुगे.
केसावर फुगवून गेला होतो का आता?
माईला 1500 लोक जर माझ्या हाताखाली कामाला असते तर ह्या रोहित कुमारकडे मी कशाला तमाशा करायला आला असतो?
हा,
बरं बरं, मला सांगा इथं बोलवण्याचं कारण?
बरोबर. अरे गावच्या यात्रा, यात्रेच्या कार्यक्रमात नियोजन करायचं आहे.
बरोबर, म्हणजे गावच्या आली यात्रा, यात्रेसाठी तो आणायचा तमाशा, तमाशाला लागतो पैसा.
तमाशा, पैसा,
आपल्याकडे नाही गु खायला पैसा आहे का?
गुळ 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 नाही नाही.
पैसा आपल्याकडे? पैशावाला माझा मित्र, या कंपनीचे मालक, राष्ट्रपती सुवर्ण पदकाची पहिलीच मानकरी, तमाशा सम्राज्ञी स्वर्गीय विठाबाई भाऊमांग नारायणगावकर यांचे लाडके नातू, माझ्या जीवाचा जीवलग मित्र रोहित कुमार नारायणगावकर याला बोलून घेतो.
कोण? हा हा हा. पण ते हाय कुठं?
आहे कुठं?
हा,
अरे ते बघ यायला लागले.
ते बघ आले रोहित कुमार.
आले नारायणगावकर.
Number one, number one.
गाडी यायला जागा द्या, गाडी यायला जागा द्या.
आम्ही नंबर वन, आम्ही नंबर वन, आम्ही नंबर वन. आहे दरारा, दरारा, रोहित कुमारचा दरारा, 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 नारायणगावकरांचा दरारा. आम्ही नंबर वन, आम्ही नंबर वन. आम्ही नंबर वन, आम्ही नंबर वन, नंबर वन. आता कसं? रोहित कुमारचा दरारा.